कित्येक दिवसांच्या अपडेटची जी वाट पाहत होते ती मोठी आणि आनंदाची बातमी आज अखेर आलेली आहे. पीक विम्याचा पैसा थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ लागलेला आहे. काही भागात तर मोबाईलवर पैसे आले सुद्धा आहे. तर आता अजून अनेक शेतकऱ्यांना पैसे प्राप्त पण झाले, तर काही शेतकऱ्यांना पैसे भेटलेच नाही. तर शेतकरी मित्रांनो, पण चिंता संपली, प्रतीक्षा सुरू झालेली आहे या व्हिडिओची, ज्यामध्ये आता तुम्हाला कळणार आहे की कोणत्या जिल्ह्याला किती पैसे भेटलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कोणत्या जिल्ह्यात किती रक्कम आली, कोणत्या तालुक्यात प्रति हेक्टरी भरपाई मिळाली, काही भागात एवढी जास्त रक्कम भेटली आणि काही भागामध्ये एवढी कमी का? तर शेतकरी मित्रांनो, आता कुठे 2500 हेक्टरी तर कुठे 600 रुपये हेक्टरी, एवढा मोठा फरक का? तर आता शेतकरी मित्रांनो, कारणही तुम्हाला सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ चुकवू नका. पुढच्या काही मिनिटात तुमच्या खिशामध्ये किती पैसे येणार आहे हेही आता कळणार आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, घेऊया व्हिडिओला सुरुवात करून. तर शेतकरी मित्रांनो, मी कल्पना आपलं स्वागत करते Krushi Help या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, अजून काही जिल्ह्यात हा पैसा मिळालेला नव्हता, तोही आता सरकारकडून आजपासून टप्प्याने वाटप होणार आहे. कधी काही तांत्रिक अडचणींमुळे हा विमा थांबला होता, पण आता तो अडथळा दूर झालेला आहे. आता पुन्हा वाटप सुरू झाले आहे. आता पुढे आपण कोणकोणते जिल्ह्यात पीक विमा जमा झाला आहे याची माहिती पाहणार आहोत. सगळ्यात आधी ज्या जिल्ह्यात पीक विमा जमा झाला त्या ठिकाणची महत्त्वाची माहिती घेऊया. तर आता शेतकरी मित्रांनो, एका जिल्ह्यातील रक्कम वेगवेगळी आहे. वाशिममधील अनेक शेतकरी सांगत आहेत की सरकारने त्यांची अपेक्षा पूर्ण केली नाही, कारण ही रक्कम खूपच कमी आहे. कमी विमा मिळाल्यामुळे काही शेतकऱ्यांनी याबद्दल थेट वर्तमानपत्रात माहिती दिली असून ती माहिती खरी असल्याचं त्यांनी स्पष्ट केले आहे. आता पुढे तुमच्या जिल्ह्यातही अपडेट आपण पाहणार आहोत, फक्त लक्ष ठेवा. चला तर आता धाराशिवकडे वळूया. इथे पीक विमा म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यात प्रति हेक्टरी फक्त 692 रुपये जमा होत आहेत. धाराशिवमधील शेतकरी बांधवांसाठी हा एक महत्त्वाचा अपडेट ठरला आहे. पुढे बुलढाणा जिल्ह्यात बघितलं तर इथे मात्र एका हेक्टरीसाठी तब्बल 21,500 रुपये पीक विमा जमा झाला आहे, जी रक्कम इथल्या शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये परिस्थिती थोडी वेगळी आहे. तर आता काही शेतकऱ्यांना हेक्टरी तब्बल 38,000 रुपये मिळाले आहेत, तर काही शेतकऱ्यांना फक्त 25,000 जमा झाले आहेत. शेवटी अकोला जिल्ह्यात बघितलं तर इथे संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 50,000 रुपये पीक विमा म्हणून भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा मंडळी, अपेक्षित जास्त पीक विमा फारच थोड्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. बीड जिल्ह्यातील परिस्थिती पाहिली तर इथे 2 हेक्टरी शेतकऱ्यांसाठी फक्त 25,000 रुपये 45,000 रुपये पीक विमा मिळत आहे. तरीही मोठ्या प्रमाणात शेतकरी अजूनही या लाभापासून वंचित आहेत. पुढे जालना जिल्ह्यात बघितलं तर इथे प्रति हेक्टरी 45,000 रुपये पीक विमा शेतकऱ्यांना मिळत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील परिस्थिती जवळपास तशीच असून इथे हेक्टरी सुमारे 55,000 रुपये जमा होत आहे. सांगली जिल्ह्याकडे लक्ष दिलं तर इथे मात्र स्थिती थोडी वेगळी आहे. इथे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट 12,000 रुपये प्रति हेक्टरी पीक विमा म्हणून जमा झालेला आहे. तर आता अशी माहिती त्या शेतकऱ्यांकडून वर्तमानपत्रात देण्यात आलेली आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये फक्त 4,000 रुपये प्रति हेक्टरी पीक विमा जमा झालेला आहे. आता नागपूर जिल्ह्याकडे वळूया. इथे काही भागात एका हेक्टरीसाठी तब्बल 19,000 रुपये जमा झालेले आहे, तर काही शेतकऱ्यांना फक्त 29 रुपयेच मिळालेले आहेत. नागपूर जिल्ह्यात बघितलं तर थेट अशा लाभार्थ्यांपासून वंचित आहेत, काही लाभार्थी वंचित आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये आज पीक विमा जमा होणार आहे. तर शेतकरी